सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने दोन धोत्रे आदिवासी वाड्या, मेंगाळवाडी, पेटारवाडी आणि नागेवाडी अशा पाच आदिवासी वाड्यांना टँकरने पाणी पुरवठा उद्यापासून करण्यात येणार आहे. आज झालेल्या जनता दरबारात या आदिवासी वाड्यांमधील ग्रामस्थ येऊन त्यांनी आपली पाण्याची व्यथा मांडली होती. पाणी टंचाई असणाऱ्या या वाड्यांपैकी काही वाड्यांसाठी जलजीवन मिशनच्या वतीने पाणी योजना आहे, मात्र पाण्याचा उद्भव नसल्याने या योजनेला पाणी नाही अशी व्यथा ग्रामस्थांनी मांडली. या सर्व वाड्यांना सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने टँकरने पाणी पुरवठा करण्यात येईल. वाड्यांमधील विहिरींमध्ये टँकरचे पाणी टाकल्यास ते विहिरीतच जिरून जाते. त्याऐवजी टँकरमधील पाणी भरून झाल्यानंतर उरलेले पाणी साठवण्यासाठी टाक्या उपलब्ध करून देण्यात आल्या आणि सुधाकर घारे फाउंडेशनकडून अंमलबजावणी सुरू केली आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.